आमच्या शाळेत तुमचे स्वागत आहे.
धन्यवाद.
तुमचे पूर्ण नाव काय?
माझे नाव नारायण ज्ञानेश्वर करपे. मी पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गडद या ठिकाणी पदवीधर शिक्षक म्हणून काम करतो.
तुमचे शिक्षण किती आहे?
माझे शिक्षण मी बी ए आहे, बी एड आहे, नंतर बी एड झालेलो आहे.
तुम्हाला पुढे शिकण्याची इच्छा आहे का?
हो, खूप शिकण्याची इच्छा आहे.
तुमचे ध्येय काय आहे?
माझी ध्येय म्हणजे ही सगळी लहान मुलं आहेत, सगळ्या पुणे जिल्ह्यातली, पूर्ण महाराष्ट्रातील, त्या मुलांसाठी मला खूप खूप द्यायचं आहे. माझी आवड आहे नाट्यक्षेत्र. नाट्यक्षेत्रामध्ये मी माझ्या जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यामध्ये बरेच बाल <clears throat> बालचमू घडवलेले आहेत नाट्यक्षेत्रामध्ये. माझी शाळा जी आहे गडद शाळा, त्या गडद शाळेतले विद्यार्थी आता आपण जर पाहिलं, नारायण करपे कलाविष्कार मंच नावाचा जो चॅनल आहे, त्या चॅनलवर जाऊन आपण पाहिलं तर त्या ठिकाणी यावर्षी जिल्ह्यात प्रथम क्रमांक आलेला आहे माझ्या नाटकाचा, आर्यांची कमाल आजची धमाल. या नाटक नाटक आपल्याला पाहायला मिळेल.
या धावपळीच्या जीवनात तुम्ही कसे आहात?
एकदम मजेत आहे. मुलांच्या सानिध्यात गेले की बरं वाटतं, आनंद वाटतो.
तुम्ही नोकरी करता का?
हो, नोकरी नोकरी करतो ना. मी जिल्हा परिषद शाळेमध्ये प्राथमिक शिक्षक आहे.
तुम्हाला तुमची नोकरी आवडते का?
हो, आवडलीच पाहिजे. आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत ते क्षेत्र आनंदाने आपण काय केलं पाहिजे, त्या क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, तरच कामाचा आनंद मिळेल.
वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही नोकरीला लागलात?
मी वयाच्या सव्वीसाव्या वर्षी नोकरीला लागलो.
तुमचा आवडता विषय कोणता?
माझा आवडता विषय तसं म्हटलं तर सगळेच विषय आहेत प्राथमिक शिक्षकाला, पण त्यातल्या त्यात मला कला, नाट्यकला विषय खूप आवडतो. त्यानंतर गणित हा विषय खूप आवडतो, कारण गणित या विषयामध्ये माझे दोन हजार दरम्यान बरेचसे विद्यार्थी राज्यामध्ये आलेले आहेत पहिले.
तुम्हाला आम्हा मुलांना शिकवायला आवडेल का?
हो, नक्कीच. मला खूप मुलांना शिकवायला खूप आवडतं.
तुम्ही कोणता विषय शिकवाल?
मला मला सगळे विषय शिकवायला आवडतात, त्यामध्ये गणित विषय शिकवायला खूप आवडतं.
तुमचा आवडता पदार्थ कोणता?
माझा आवडता पदार्थ आता माझा आवडता पदार्थ म्हणजे खाण्याचा पाहिजे का तुला असं गोडमध्ये पाहिजे का तिखटमध्ये पाहिजे?
कोणता पण.
मला आवडती मासवडी. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त व्हेज, मी आता मी माळकरी आहे, व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे मला मासवडी हा पदार्थ आवडतो. आणि गोडमध्ये पेढा आवडतो.
तो जर आता तुमच्यासमोर आला तर?
खूप आनंद होईल, खूप आनंद होईल.
तुमचा आवडता रंग कोणता?
माझा आवडता रंग पांढरा.
कोरोनासारख्या रोगाला तुम्ही घाबरला होता का?
अ, पहिल्यांदा घाबरलो होतो, पण नंतर मी अ, तयार झालो त्याच्याशी विरुद्ध लढायला.
तुम्हाला आमची शाळा आवडली का?
खूप आवडली, खूप छान. म्हणजे माझ्या आयुष्यातली पहिली शाळा अशी आहे की नाशिक जिल्ह्यातील सगळ्यात दुर्गम भागातली ही शाळा आहे आणि या शाळेमध्ये आल्यानंतर मला खूप आनंद झाला की अशा अनेक शाळा पाहिलेल्या आहेत महाराष्ट्रामधल्या, पण आज ही शाळा पाहून, सगळी मुलं पाहून, तुमच्या शाळेतल्या शिक्षकांनी केलेलं कौतुक, कोकणे सर आणि कोकणे मॅडमने केलेलं कौतुक पाहून आम्हा सर्वांचा खूप आनंद वाटला. आणि तुम्ही केलेली हे छानपैकी आमचं स्वागत, प्रत्येक पाहुण्यांना तुम्ही छोटासा भेट म्हणून सन्मान दिला, हे आनंद वाटलं. तुमच्या विद्यार्थ्यांनी केलेलं हे लेझिम गीत खूप आवडलं. आणि आम्ही सहज अजून तर येऊन तर एक पंधरा ते वीस मिनटं झालेली आहे, आम्ही सगळ्या वर्गाकडं पाहिलं तर खरंच खऱ्या अर्थाने ह्या शाळेमध्ये खूप मुलं रमतील. खाली भूभागावर वेगळे शैक्षणिक साहित्य लावलेलं आहे, भिंतीवर लावलेलं आहे. पूर्ण वेळ मुलं कशी वेळ निघून जातील असं कळणार सुद्धा नाही. अशी छान शाळा कोकणे सर आणि कोकणे मॅडमने केलेली आहे. आणि तुमच्या सगळ्या बालचमूंचं खूप खूप कौतुक, खूप छान.
धन्यवाद. तुम्ही आमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you. आता.